Devendra Fadnavis साहेब, आपण म्हणताय की विष मी पचवतोय, महाराष्ट्रातलं किती विष पचवलं, आपणास विष घालायसारखी अवस्था परिस्थिती तुम्ही का निर्माण करताय? कार्यकर्त्यांचा छळ झाला, भाजपच्या कार्यकर्त्यांना तुरुंगात घातलं गेलं, गुन्हे नोंद केले गेले. जणू काय आणीबाणीच्या काळामध्ये जसा छळ झाला तसा छळ झाला कार्यकर्त्यांचा आणि म्हणून आम्ही सत्तेत जायचा प्रयत्न केला, असं जे सांगण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे तो पूर्णपणे दिशाभूल करणार आहे. तुम्ही त्या कार्यकर्त्यांसाठी केंद्रात गेलाय असं जे म्हणताय ते देवेंद्र फडणवीस साहेब जर तुमच्याच चर्चेत नाही खोटं आढळतंय, कारण हे पुलं पडायला लागल्या, कॉन्ट्रॅक्ट मोठमोठी तुम्ही पूर्ण केली म्हणून सांगताय, कॉन्ट्रॅक्ट कशासाठी केली जातात माहित आहे लोकांना. त्या संविधानाची अंमलबजावणी नीट कधी होईल तर या देशाच्या न्याय संस्थेमध्ये आणि देशाच्या सैनिक सैनिक संस्थेमध्ये उच्च पदावर बहुजनांची माणसं बसतील त्याचवेळी हे देश चांगला चालेल. केवळ केवळ मराठ्यांना आरक्षण द्यायचंच नाही, ओबीसींचं आणि मराठ्यांचं भांडण लावायचं, ओबीसींना असं दाखवायचं की तुमचा कोटा कमी होतोय. नमस्ते, मी शरद बाबुराव पाटील, रोकठोक ठोकठोक डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. नुकतेच पुढारी न्यूजच्या वर्षपूर्ती पुढारी न्यूज आयोजित कॉन्क्लेव्ह, त्यामध्ये काही कार्यक्रम आयोजित केले. त्यावेळी माननीय देवेंद्र फडणवीसांना या कॉन्क्लेव्हमध्ये आमंत्रण देण्यात आलं होतं व देवेंद्र फडणवीस हजर राहून त्यांनी एक मुलाखत दिली. ह्या मुलाखतीच्या बाबतीत मुलाखत देताना त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की त्या दोन वर्षात जोपर्यंत हा शासनाचा सध्याचा कालावधी पूर्ण होतोय त्या दोन वर्षात विकासाचा वेग वाढवला आहे आणि करोना काळामध्ये ज्या पूर्तता मागच्या गव्हर्नमेंटच्या काळात राहिल्या होत्या त्या पूर्ततांच्या कामी मोठमोठे प्रोजेक्ट, हे पायाभूत सुविधांचे प्रोजेक्ट त्यांनी पुढे नेले. पायाभूत सुविधांचे प्रोजेक्ट पुढे नेताना गुंतवणूक बाहेरची करून घेतली, बाहेरच्या राज्यांच्या पेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात. उदाहरणार्थ त्यांनी उदाहरण दिलं, दिल्ली आणि गुजरात पेक्षा आता जो गुंतवणुकीचा वेग आहे तो फास्ट आहे आणि कर्नाटक, दिल्ली यांनी जेवढं गुंतवणूक दोन हजार एकवीस साली केली त्याच्यापेक्षा हे स्पीड आता महाराष्ट्राचं स्पीड वाढवलेलं आहे. अर्धा ट्रिलियन डॉलरची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये त्या दोन वर्षाच्या कालावधीत केली आणि ट्रिलियन इकॉनॉमीकडे महाराष्ट्र पुढं झेपावतोय असं देवेंद्र फडणवीसांनी जोरदारपणे सांगितलं. असं सांगितलं की टाटा सनचे एन चंद्रशेखर आणि भारतातल्या नामवंत वीस कंपन्यांचे सीईओ एकत्र मिळून महाराष्ट्राचा विकासाचा रोडमॅप केलाय. त्यामध्ये agriculture, logistic, health care, education, रस्त्यांचे जाळे, इरिगेशन प्रकल्प अशा विविध पायाभूत सुविधावर मोठं काम करून अर्धा ट्रिलियन डॉलर डॉलरची इकॉनॉमी आता प्राप्त करून महाराष्ट्राने घेतले. महाराष्ट्राच्या या विकासामध्ये समृद्धी महामार्ग, Mumbai coastal road, Mumbai metro, Nagpur railway मार्ग, अरब सेतू, तसेच सांगली आणि कोल्हापूरचं पाणी उजनी भागात मराठवाड्यात न्यायचं, इरिगेशनचे पन्नास टीएमसी प्रोजेक्ट करून ते गोदावरी खोऱ्यामध्ये म्हणजेच मराठवाड्यामध्ये न्यायचे, असं मोठं त्यामध्ये योजना, ज्या शेतीसाठीच्या पायाभूत योजना ही त्यामध्ये समाविष्ट केल्यात असं त्यांनी सांगितलं. हे सर्व करत असताना मोठ्या प्रमाणात सोलरायझेशनच्या सहाय्यानं विद्युत बनवत आहोत. बारा हजार ते सोळा हजार मेगावॅट इलेक्ट्रिसिटी सोलरायझेशन करून बनवत आहोत. जवळजवळ तीस हजार कोटी रक्कम एवढं त्यामध्ये गुंतवणुकीचं उद्दिष्ट साध्य करत आहेत आणि ही इकॉनॉमी एक ट्रिलियन कडे नेत आहेत असं माननीय देवेंद्र फडणवीस यांनी मुलाखतीत सांगितलं. खरंच थ्री ट्रिलियन इकॉनॉमीकडे धावणारी व्यवस्था, speed of travel, speed of data, fintech hub खरंच बहुजनांसाठी सकारात्मक की उच्चवर्णीयांसाठी सकारात्मक याचा हिशोब खरंच हे प्रकल्प पूर्ण झाल्यावरच होईल. यामधून जशी इंग्रजांनी देशाची लूट केली, त्यासाठी काही जाळी उभी केली, रस्त्याची जाळी उभी केली, रेल्वेची जाळी उभी केली, क्लार्क तयार केले, तसंच या सर्व ज्या पायाभूत सुविधा आहेत बहुजनांच्या विकासासाठीच करायला लागलेत की या उच्चवर्णीयांच्या विकासासाठी, उच्चवर्णीयांचं वर्चस्व या भारतावर व राज्यावर राहील यासाठीच ह्या सर्व बाबी करायला लागलेत, याचा हिशोब खरंच हे प्रकल्प पूर्ण झाल्यावरच दिसेल. सदर कॉन्क्लेव्हमध्ये जे मुलाखतकार प्रसन्न जोशी होते पुढारीचे, त्यांनी मुलाखत घेताना लाडकी बहीण योजनेच्या डायरेक्ट बँक ट्रान्सफरच्या रकमांबाबत देवेंद्र फडणवीसांना आपण रेबडी कल्चरमध्ये नाही का असा प्रश्न विचारला. त्यावेळी त्याला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी असं सांगितलं की गोरगरीब महिलांना केंद्रस्थानी ठेवण्यासाठी महिलांच्या बँक खात्यात डायरेक्ट बँक ट्रान्सफरनं दर महिन्याला काही अमाऊंट जी पाठवली ती महिलांचा आर्थिक स्तर केंद्रस्थानी महिलांना आणण्यासाठी अर्थ अर्थव्यवस्थेमध्ये हे पाऊल उचललं म्हणून सांगितलं. परंतु याच देवेंद्र फडणवीस जी आणि त्यांच्या केंद्रातील नेत्यांनी ज्यावेळी कोरोना ऍक्च्युअल कोरोना काळ ज्यावेळी चालू होता किंवा कोविड काळ चालू होता कोरोना आजाराच्या वेळी, त्यावेळी मात्र जे रिक्षावाल्यांना पैसे वाटले दिल्ली गव्हर्नमेंटनं, त्यांच्या खात्यात बँक ट्रान्सफर केले किंवा आणखी काही बस बसमध्ये सवलत दिली, इलेक्ट्रिसिटी बिलामध्ये सवलत दिली, पाणी पुरवठ्यामध्ये सवलत दिली, मूळ गरजांमध्ये सवलत दिली आणि इकॉनॉमिकला इकॉनॉमिकला त्या काळातल्या की ज्या काळामध्ये कोविड काळामध्ये नागरिक अडचणीत होते त्यावेळी मदत केली. त्यावेळी मात्र हे लोक रेबडी कल्चर रेबडी कल्चर केजरीवाल यांनी रेबडी कल्चर केलं म्हणून सांगत होते. आणि आता अर्थकारणात महिलांना केंद्रस्थानी आणायचं असं सांगतात. आणि हीच तर खरी दिशाभूल आहे, कारण हे ह्या रकमा डायरेक्ट बँक ट्रान्सफर हे निवडणुका तोंडापुढे ठेवून करायला लागल्यात हे सांगत नाही, किंवा ह्यांच्याच केंद्रातल्या गव्हर्नमेंटनं नागरिकांच्यावर किंवा ह्या सगळ्या देशावर आपला कंट्रोल कायम राहावा ह्या भीतीपोटी प्रचंड मोठ्या प्रमाणात केंद्रीय इलेक्शनच्या आधी केंद्र सरकारसाठी झालेल्या इलेक्शनसाठी मोठ्या प्रमाणात ह्या अशाच रोखीचे पैसे दिले गेले, वेगवेगळ्या योजना आणल्या गेल्या. मग त्यावेळी मात्र हे रेबडी कल्चर झालं नाही असा प्रश्न निर्माण होतो. म्हणून माझं देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगणं आहे, तुम्ही नागरिकांची दिशाभूल करू नका, महाराष्ट्राची दिशाभूल करू नका. हे जे काही पैसे तुम्ही वाटायला लागलाय महिलांना केंद्रस्थानी आणायसाठी वाटत नाही, तुम्ही राजकारणावर कायमपणे कब्जा आपलाच राहावा ह्यासाठी हे पैसे वाटताय. दैनिक पुढारीच्या कॉन्क्लेव्हमध्ये मुलाखतकार प्रसन्न जोशी यांनी दैनिक पुढारीच्या वतीनं त्यांना एक प्रश्न विचारला की भाजपचे कार्यकर्ते नाराज आहेत, भाजपचे कार्यकर्ते असा विचार करायला लागलात की आता येणाऱ्या पण इलेक्शनमध्ये जर मुख्यमंत्री परत पुन्हा जर शिंदे साहेब असतील, अजित पवारांचं सहकार्य करायला घ्यायचं लागत असेल आणि परत एकशे पाच आमदार असताना सुद्धा जसं मागच्या वेळी आम्हाला सत्तेमध्ये सहभाग घेता आला नाही भाजपच्या कार्यकर्त्यांना, त्यांना संधी मिळाल्या नाही आणि त्यामुळं भाजपचे कार्यकर्ते नाराज आहेत असं स्थिती आहे, अशी विचारणा केली असता देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की भाजपच्या कार्यकर्ते नाराज नाही आहेत, त्यांना खात्री पडली की आम्ही त्या सत्तेत का गेलो तर भाजपच्या कार्यकर्त्यांना सुडानं वागवलं जात होतं, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले होते, त्यांना अत्यंत वाईट पद्धतीनं वागवलं जात होतं आणि हे ह्या चक्रात अडकले जाऊ नयेत म्हणून आम्ही सत्तेत गेलो असं देवेंद्र फडणवीसांनी या मुलाखतीत काही वक्तव्य केली. परंतु देवेंद्र फडणवीस हे विसरतात की सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आपली सत्ता परत यावी आणि ती सत्ता यायसाठी महाराष्ट्राचं राजकारण आपल्या ताब्यात पाहिजे आणि ते ताब्यात घ्यायसाठी म्हणून तुम्ही हे सगळे शिंदे गट फोडून किंवा शिवसेना फोडून राष्ट्रवादी फोडून घेऊन तुम्ही तिथले आमदार खोके द्यायचे आरोप लोकांनी केले तुमच्यावर, खोक्या खोक्याच्या सह्यांना तुम्ही तिकडे गेला असे आरोप केले आणि तुम्ही केंद्रात जाऊन तुमचं कंट्रोल केंद्रात राहिलं तर महाराष्ट्रातील तुमच्या सगळ्या ह्या भानगडी ज्या आहेत त्या लपवायसाठी, त्याला संरक्षण मिळायसाठी तुम्ही केंद्रात गेला, तुम्ही त्या कार्यकर्त्यांसाठी केंद्रात गेलाय असं जे म्हणताय ते देवेंद्र फडणवीस साहेब जर तुमच्याच चर्चेत नाही खोटं आढळतंय. तुमच्याच चर्चा अशा सांगतात, मागच्या मुलाखती सांगतात की तुम्हाला तुरुंगात काहीतरी घालायचा देशमुखांचा, त्यावेळचे गृहमंत्री देशमुखांचा विचार होता म्हणून तुम्ही जोरदार हरकतमध्ये आला आणि तुम्ही त्या काळात हे सगळे आमदार फोडून तिकडे निघाला, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांसाठी भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी गेला असं जे सांगताय ते चुकीचं सांगताय. आणि तुम्ही या राज्याचा तिजोरी ही आपल्या हातात मिळावी की जी त्या सेंट्रलच्या इलेक्शनमध्ये ही तिजोरी फार संपवून टाकून त्यासाठी एवढा खर्च करायचा की सेंट्रल मधले सगळे आपलं स्थान आपल्याचे खासदार निवडून यावेत असं म्हणून तुम्ही तिकडे गेलाय, हे तुम्ही आता सांगत नाही आणि तुम्ही जनतेची दिशाभूल करायला लागलाय. कार्यकर्त्यांचा छळ झाला, भाजपच्या कार्यकर्त्यांना तुरुंगात घातलं गेलं, गुन्हे नोंद केले गेले. जणू काही आणीबाणीच्या काळामध्ये जसा छळ झाला तसा छळ झाला कार्यकर्त्यांचा आणि म्हणून आम्ही सत्तेत जायचा प्रयत्न केला असं जे सांगण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे तो पूर्णपणे दिशाभूल करणार आहे. सावरकरांनी सुद्धा अशाच गोष्टी केल्या असं आता सांगितलं जातंय. पोर्ट ब्लेअर येथे असणाऱ्या सेल्युलर जेलमध्ये सावरकरांनी हाल अपेष्टा सहन केल्या, सावरकरांना कोलू ओढायला लावला, प्रचंड मेहनतीचं काम देण्यात आलं. अशा स्वरूपाचं जे काय कथन अदृश्य शक्ती करून सावरकरांचा महिमा सांगत होते, सांगत आहेत, त्याचप्रमाणे जणू काय ह्यांच्या कार्यकर्त्यांचा आता छळ झाला, त्यांच्या कार्यकर्त्यांना तुरुंगात टाकलं गेलं, यांच्यावर खोट्या केसेस नोंदवल्या गेल्या, अतोनात छळ गेला गेला म्हणून आम्ही सत्तेमध्ये जायचा प्रयत्न केला असं जे माननीय फडणवीस साहेब सांगतात ते पूर्ण दिशाभूल करणार आहेत. ते सत्तेमध्ये का गेले आणि कोणत्या कारणास्तव गेले हे महाराष्ट्राच्या जनतेला माहित आहे. राजकारणामध्ये डोक्यावर बर्फ घेऊन, तोंडात खडीसाखर घेऊन आपल्याला मार्गक्रमण करायला लागतंय अशा अर्थाचा प्रश्न ज्यावेळी प्रसन्न जोशी यांनी विचारला त्यावेळी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की गेली दोन वर्ष मी विष पचवतोय. हे विष पचवत असताना राजकारणामध्ये पेशन्स is a virtue आणि लोकांचं ऐकून घेतलं पाहिजे अशा अर्थाची कथने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली. राज करत असताना मी कोणतीही वैयक्तिक खाजगी संपत्ती गोळा केली नाही, केवळ मी गव्हर्नन्सचं काम करतोय असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं. त्याचवेळी त्यांनी सांगितलं की आंतरप्रेनरशिप जर कोण करत असेल तर त्याला माझा विरोध नाहीये, पण आंतरप्रेनरशिप करत असताना काही उद्योग उभा करत असताना त्यामध्ये जर भ्रष्टाचार केला आणि त्यातील प्रॉपर्टी त्या सहकारातली बाकी काही प्रकल्प उभा करण्यातली मालमत्ता जर स्वतःची खाजगी मालमत्ता बनवण्यासाठी वापरली जात असेल तर त्याला माझा विरोध आहे असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी कथन केलं. मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आपण म्हणताय की विष मी पचवतोय, महाराष्ट्रातलं किती विष पचवलं, आपणास विष घालायसारखी अवस्था परिस्थिती तुम्ही का निर्माण करताय? हे विष तुम्ही म्हणताय मी पचवतोय पचवतोय आणि दोन वर्ष झालं पचवतोय म्हणताय विष, माझ्यावरच सगळे आरोप केले जातात. यावरून जनतेनं कारभारामध्ये ज्या चुका होतात आणि त्या चुकाच्यामुळे तुम्हाला हे विष घ्यायला लागायला लागलंय. तेवढं विष पचवत असताना तुम्ही गव्हर्नन्स करता आणि मग तुम्हाला काय त्यातनं साध्य करताय? तर तुम्ही या कार्यकर्त्यांसाठी पण भाजपच्या काही करत नाही, जनतेसाठी पण काही करत नाही, मग कशासाठी करताय? तर या भारताच्या आणि महाराष्ट्राच्या त्या व्यवस्थेवर काही लोकांचं कंट्रोल कायमचं राहायसाठी मग हे करताय काय तुम्ही? हे विष पचवताय तुम्ही जनतेसाठी नाही विष पचवत तुम्ही, ही तुमची आणि तुमच्या मागच्या ह्या अदृश्य शक्तीची ताकद कायम ह्या महाराष्ट्रावर, देशावर राहावी आणि म्हणूनच तुम्ही लोक हे विष पुरवत पचवत तुम्ही बसलाय. कारण हे पुलं पडायला लागल्यात, कॉन्ट्रॅक्ट मोठमोठे तुम्ही पूर्ण केली म्हणून सांगताय. कॉन्ट्रॅक्ट कशासाठी केली जातात माहित आहे लोकांना. कॉन्ट्रॅक्ट फास्ट करून स्पीड वाढवून त्यातनं देशाच्या प्रगतीच्या ऐवजी काही लोकांची घरं भरायला लागलीत आणि त्या घरं भरणाऱ्यांच्याकडनं काही लोक, गडकरीसारखे लोक म्हणतात की आमच्याकडे कॉन्ट्रॅक्टर येत नाहीत. ही पुलं पडत असताना, भेगा पडत असताना समृद्धी मार्गाला कॉन्ट्रॅक्टर गडकरींच्याकडे जात नाहीत, मग कॉन्ट्रॅक्टर कुणाकडे जातात की हे सगळ्याला त्यांच्यावर कारवाई होत नाही, भेगा पडस्तोवर त्यांची नवीन नवीन कॉन्ट्रॅक्ट परत त्यांना दिली जातात. इलेक्शन काळात त्यांच्याकडनं फंड घेतला जातो, ते दडवला जातो. हे सगळं चाललंय अदृश्य शक्तींची ताकद या भारतावर कायम राहावी यासाठी चाललंय. संविधानावर तुम्ही सांगताय की शरद पवार साहेबांचा विश्वास नाही, विश्वास नाही, या संविधानाची अंमलबजावणी नीट कधी होईल? तर या देशाच्या न्याय संस्थेमध्ये आणि देशाच्या सैनिक सैनिक संस्थेमध्ये उच्च पदावर बहुजनांची माणसं बसतील त्याचवेळी हे देश चांगला चालेल. खोकी देण्याची कामं केली, भ्रष्टाचारातनं पुतळे बनवले, पडेल अशी पुलं बनवलीत, रस्त्यावर चेरा पडल्या महामार्गासारख्या, या म्हणे ड्रायव्हर लोकांना झोपा येतात आणि ऍक्सिडेंट होतात म्हणे, त्याच्यावर नियंत्रण नाही ठेवलं कशावर, स्पीडवर. मग महाराष्ट्र धगधगणार नाही तर काय होणार? महाराष्ट्रातला सगळ्या लोकांना शिव्या द्यायला त्या नागरिकांना माहित आहे कुणाचं वर्चस्व आहे, शिंदेचं वर्चस्व आहे, पवारांचं आहे का फडणवीसचा फडणवीसांचं वर्चस्व आहे, ते महाराष्ट्राला माहित आहे फडणवीस साहेब. म्हणून तुम्ही आरोप तुमच्यावर घ्यायला लागलाय की महाराष्ट्रातल्या नागरिक तुम्हाला शिव्या द्यायला लागलेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पुढारी कॉन्क्लेव्ह मध्ये माननीय देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं, तुम्हाला देवेंद्र फडणवीसच का दिसतात? देवेंद्र फडणवीस सत्तेत नाहीत. जरी देवेंद्र फडणवीस शिंदे आणि पवारांचं जरी हे सरकार असलं तरी सध्या शिंदे मुख्यमंत्री आहेत. सत्तारूढ गट सोडून विरोधी पक्षावर सुद्धा त्यांनी काही आक्षेप घेतले की विरोधी पक्ष ओबीसींची बाजू घेऊन केंद्राकडे जावं म्हणत नाहीत, शरद पवार साहेब केंद्राकडे जावं म्हणत नाहीत आणि उद्धव ठाकरे साहेब सुद्धा सेंट्रलमध्ये जावं यासाठी सेंट्रलकडे आळ घालतात, पण सगळे एकत्र ज्यावेळी बैठक बोलवली त्यावेळी येत नाहीत म्हणाले. बैठक बोलवली त्यावेळी त्या बैठकीला ह्या लोकांनी अचानक बैठकीच्या वेळी ते येणार होते, पण विरोधी सगळ्या विरोधी पक्षांनी या बैठकीवर बहिष्कार घातला. माझं म्हणजे देवेंद्र फडणवीसांना विचारणं आहे की तुम्ही केंद्रामध्ये सत्तेत आहात, तुम्ही राज्यामध्ये सत्तेत आहात, तुम्हाला मराठ्यांसाठी आरक्षण द्यायचं आहे तर तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब सत्तेचं नेतृत्व करत असताना, या सगळ्या सत्तेचं नेतृत्व करत असताना तुम्ही शरद पवार साहेबांचं की उद्धव ठाकरे साहेबांचं का तुम्ही नाव घेता? तुम्ही त्यांच्याशिवाय मराठ्यांना आरक्षण देऊ शकता का? केंद्रामध्ये तुमची सत्ता असताना तुम्ही तिथं पन्नास टक्केच्या पुढे मर्यादा पहिल्यांदा वाढवून नेऊन, ती केवळ मराठ्यांसाठी नव्हे, आरक्षणाची मर्यादाच पन्नास टक्केच्या पुढे वाढवून नेऊन त्या पन्नास टक्क्याच्या पुढे मर्यादा वाढल्यानंतर राज्यामध्ये तुम्ही ओबीसीची कोटा वाढवून मराठ्यांचा जो कोटा ओबीसी मध्ये जातोय, मराठ्यांची संख्या जातोय, त्या मानाने ओबीसीचा कोटा जर वाढवला तर ओबीसीचा विरोध होण्याचा काही संबंधच नाहीये. आणि जरांगे साहेबांचं सुद्धा म्हणणं साध्य झाल्यासारखं होईल, परंतु तुम्हाला हा कोटा द्यायचाच नाहीये म्हणून तुम्ही आता केंद्रामध्ये तुमचं सत्ता असताना, राज्यामध्ये तुमची सत्ता असताना, मुख्यमंत्री तुमच्या शब्दाच्या बाहेर नसताना तुम्ही विरोधी पक्ष नेते पैकी उद्धव ठाकरेंचं नाव घेताय, शरद पवार साहेबांचं नाव घेताय आणि काँग्रेसचे नाना पटोलेंचं नाव घेताय. या लोकांचा संबंध काय, ते सत्तेत नाहीये. ते सत्तेत नसताना त्यांना विचारायचं कुठं काय काम आहे? तुम्ही चहाच्या तुमच्या निमंत्रणाला पण ते येत नाही ज्यावेळी अधिवेशन चालू होतंय त्यावेळी. मग तुम्ही त्यांची अपेक्षा का धरताय? त्यांची अपेक्षा धरून तुम्ही ओबीसीना आरक्षण द्यावं अशी मराठ्यांची मागणी, ओबीसी मधनं आरक्षण द्यावं अशी जे खरंच ओबीसी मधले ओबीसी मध्ये स्वतःला मराठी समजत असताना त्यांची मागणी नसताना तशी या लोकांची मदत घेऊन तुम्ही आम्हाला आरक्षण द्या अशी तुम्हाला मागणी त्या लोकांनी केलेली नाहीये. केवळ केवळ मराठ्यांना आरक्षण द्यायचंच नाही, ओबीसीचं आणि मराठ्यांचं भांडण लावायचं, ओबीसींना असं दाखवायचं की तुमचा कोटा कमी होतोय, नाही असं नाहीये. जेवढ्या जागा आहेत त्यात आणखी कोटा वाढवून आणखी मराठ्यामधले ओबीसी त्यामध्ये समाविष्ट करून घेऊन नक्कीच आरक्षण देऊन देऊ शकता. इच्छा असेल तर तुम्ही हे करू शकता, पण इच्छाच नसल्यामुळं कुणाचं तरी दुसऱ्याचं नाव सांगून टाळता. केवळ केवळ मुख्यमंत्री निर्णय घेत नसतात, मंत्रिमंडळात बाकीचे सदस्य आहेत. तुमची जर ताकद असेल, समजा जरी शिंदे साहेब नाही नाही म्हणत असतील मराठ्यांना आरक्षण द्यायला किंवा ओबीसीचा कोटा वाढवायला, तुम्ही बाकीच्या आपल्या सहकाऱ्यांना मंत्रिमंडळातल्या कोटा वाढवायसाठी, ओबीसीचा नाही म्हणत नाही, आरक्षण कोटा वाढवून त्या कोट्यामध्ये पुन्हा मराठा मधून ओबीसीत जाणाऱ्या लोकांना आणखी जागा करून द्यायला तुम्ही तुमची ताकद लावू शकता. महाराष्ट्र सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की या मंत्रिमंडळात शिंदेचं वर्चस्व आहे का फडणवीसांचं वर्चस्व आहे. ही बाब जरांगेंना माहित आहे आणि जरांगे म्हणून म्हणतात की पर्सन असणारा आपण भाजप, भाजपच्या सीटा आम्ही पाडू. जरांगे कुठला पक्षपात करत नाही. जरांगेंना सर्वांचं हित, समाजाचं हित साधायचं आहे, ओबीसीचं पण साधायचं आहे, मराठ्यांचं पण साधायचं आहे. आणि जरांगेंना माहित आहे हा कोटा वाढवल्यावर केंद्राकडनं होतोय, नाहीतर पन्नास टक्क्याच्या बाहेर जर हा तुम्ही दिलं आणि सांगायला लागला की आम्ही आरक्षण दिलं पन्नास टक्क्याच्या बाहेर किंवा एसईबीसीचं दिलं, एसईबीसीचं आरक्षण टिकणार नाही हे जरांगे वारंवार सांगतात. म्हणजे तुम्हाला त्यांनी सांगायला नाही पाहिजे की कोटा वाढवल्यावर केंद्राकडनं हे न्यायालयाचा कुठलाही निर्णय असेल तर केंद्र सरकारला संसदेमध्ये हा विषय आणून कोटा वाढवून आरक्षण देता येते, जरांगे यांना माहित आहे. आणि त्याच्यासाठी केवळ केवळ तुम्हाला ते टार्गेट का करायला लागले, भाजपला टार्गेट का करायला लागले, तर भाजप हा महाराष्ट्रातच नाही तर केंद्रात पण कॉमन मध्ये सत्तारूढ आहे. ओबीसीच्या मध्ये तीनशे पन्नास जाती असतील तर मराठा एक वाढली म्हणून काय होतंय? कोटा जर वाढत असेल तर ओबीसीचा मधली मराठ्याची एक जात वाढली म्हणून कोणाचा काही तोटा व्हायचं कारण नाही. तुम्ही सांगताय ओबीसी मध्ये तीनशे पन्नास जाती आहेत आणि ओबीसीना आम्ही विचारलं, ओबीसीना विचारलं, तुम्ही ओबीसीना विचारलं हे तुम्ही तुमच्या मनाचं सांगायला लागलाय.
कोणीही ओबीसी गावागावात आम्ही बघितलं ओबीसी आणि मराठा एक आहेत, कुणाचाही त्यांचा वाद नाही. पण आता तुम्हीच लोकांनी असा प्रोपोगंडा तयार करायला चालू केलंय की गावात काही मुली म्हणतात ओबीसी समाजाचे लोक आमच्या दुकानात येत नाहीत, मराठा समाजाची मुली, तुम्ही वाद वाढवावा लागलाय, तुम्ही ह्या जातीपातीत भांडण लावा लागलाय आणि तसा इतिहास आहे. ही गोबेल्स नीती जी आहे प्रोपोगंडा करायची, ही पहिल्यापासून तुमच्या लोकांनी ही अंगीकारल्या आणि म्हणूनच नंतर नंतर तुमचं सारखं ऐकून ऐकून ह्या जातीपाती म्हणायला लागतील खरंच ओबीसीचं आणि मराठ्याचं भांडण आहे. आणि ह्या ओबीसीच्या आणि मराठ्यांचं उच्चवर्णीयांशी भांडण नाही आहे, हे तुमच्याशी भांडण आहे, ओबीसीचं आणि मराठ्यांचं भांडण आहे. हे लोक आपोआपच म्हणायला लागतील तुम्ही सारखं असं असं म्हणायला लागल्यावर. खरंच जे वाद खरंच आहेत ते लक्ष्मण माने जे उपराकार आहेत त्यांनी सांगितलंय की ओबीसी आणि मराठ्यांचा वाद नाही आहे, मराठ्यांचा आणि ओबीसी पेक्षा देशातल्या सगळ्या संधी ज्या आहेत, उच्च न्यायालयातले न्यायाधीश बघा, मिलिटरीतले ऑफिसर टॉपचे बघा, राज्या राज्यातल्या जे उच्च न्यायालयांचे न्यायाधीश बघा, त्या टॉपमध्ये तुम्ही आणि बनिया कास्टचे लोक जास्त बसलाय आणि त्याचाच तो भाग आहे, त्याचा फायदा घ्यायला लागलाय तुम्ही सगळे लोक. आणि म्हणून म्हणतोय Devendra Fadnavis, आपण समाजाची दिशाभूल करायचं ताबडतोब थांबवा. हिंदू धर्माचं नाव घेत, शिवरायांचं नाव घेत, संभाजी महाराजांचं नाव घेत, मुसलमानांना विरोध दर्शवत बहुजनांच्याकडून उच्चवर्णीयांनी आजपर्यंत सेवा करून घेतली आपली. जातीपातीमध्ये आरक्षणाचा विषय येतोय त्यावेळी मात्र तुम्ही हिंदू मधल्या या जातींचा फायदा व्हावा, हिंदूंच्या जातींना न्याय मिळावा हे पाहत नाही. जर आर्थिक स्तर ज्यावेळी विचार करता त्यावेळी महाराष्ट्राच्या सरासरीचा विचार करून मागास जात ठरवली पाहिजे असं म्हणता तुम्ही, परंतु उच्चवर्णीयांनी किती प्रगती केली त्यांच्या त्या प्रगतीशी संबंधात तुम्ही तुलना करत नाही. तुलना करत असताना महाराष्ट्राची सरासरीची तुलना बघू नका तुम्ही. उच्चवर्णीयांनी किती प्रगती केली त्याच्याशी याची तुलनेचं टक्केवारी ठरवून मराठा समाज मागास झालाय का नाही, ओबीसी समाज मागास झाला नाही काय, उच्चवर्णाच्या शिवायचे बाकीचे सर्व जे समाज आहेत त्यांची तुलना ही उच्चवर्णीयांशी करून मागासलेपण ठरवलं गेलं पाहिजे. मागासलेपण ठरवताना महाराष्ट्राच्या सरासरीशी जर तुम्ही तुलना केली तर नक्कीच हा इतर जातींच्या प्रगती ठरवण्याच्या बाबत अन्याय होईल. समाजाची प्रगती तपासताना असा कधी प्रश्न विचारला नाही तुम्ही की फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तुम्ही आयुष्यात एकदा तरी गेला का नाही, परदेशवाऱ्या तुमच्या कुटुंबाने केल्या याबाबत प्रश्न विचारत नाही की तुमच्या कुटुंबातील किती व्यक्ती आजपर्यंत न्यायाधीश आहेत, मागच्या पिढीत किती व्यक्ती न्यायाधीश आहेत, उच्च न्यायालयात सर्वोच्च न्यायालयात तुमच्या कुटुंबातले न्याय न्यायाधीश किती आहेत हे आपण विचारत नाही. या भारतातल्या अग्रेसर कंपनीमध्ये संचालक बोर्डात तुमच्या कुटुंबातले कोण लोक आहेत असे प्रश्न विचारत नाही तुम्ही. सरकारी नोकऱ्यामध्ये I S I P S अधिकारी कोण आहेत, असे प्रश्न विचारत नाही तुम्ही. समाज मागास आहे का प्रगत आहे हे ठरवण्यासाठी प्रश्न काय विचारताय आपण? साप चावल्यावर तुम्ही दवाखान्यात जाताय का बुवाकडे जाताय? पण तुम्ही विचारताय की तुमचं स्वच्छतागृह घरात आहे की बाहेर आहे, तुमच्या गावाला रस्ता आहे का नाही, कच्चा रस्ता आहे का पक्का रस्ता आहे, असे प्रश्न विचारताय तुम्ही. अहो या टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस, टाटा सामाजिक संस्था, ही गोखले सामाजिक संस्था, अशा ह्या संस्था काय कामासाठी ठेवल्यात, कुठले प्रश्न विचारावेत, या संस्थांच्याकडे मार्गदर्शन घ्या. का या संस्था केवळ उच्चवर्णींचे हित साधायसाठी निर्मिल्या आहेत, त्यांचे सल्ले तुम्ही यासाठी घ्या कुठले प्रश्न विचारायसाठी. त्यांच्या त्यांच्याकडनं केवळ तुम्ही सॉफ्टवेअर तयार करून घेऊ नका. मागासवर्गीय आयोगानं कुठले प्रश्न समाजाची प्रगती झाली किंवा नाही हे विचारायसाठी कोणते प्रश्न विचारावेत, तर मागासवर्गीय आयोगाच्या लोकांना जर अक्कल नसेल तर निदान या सामाजिक संस्था तुम्ही समाजाची प्रगतीबाबत ज्या तयार केल्यात आणि त्यांना लाखो रुपयाचे पगार त्या सामाजिक संस्थेतले अधिकारी कर्मचारी घ्यायला लागले ते वाया जातील. त्यांना हे प्रश्न कुठले विचारावे एवढं तरी ठरवू द्या. कॉन्क्लेव्ह मध्ये माननीय देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की टाटा कंपन्या, टाटा कंप टाटा सन कंपनीचे एन चंद्रशेखर, वीस कंपन्यांचे सीईओ यांना आम्ही पुढे घेऊन महाराष्ट्राचा रोडमॅप केला. अहो फडणवीस साहेब, ह्या खाजगी कंपन्यांची जी काय डायरेक्टर बॉडी आहे त्यामध्ये कोण कोण आहेत हे बघा. प्रगती त्यांची चालली, फक्त त्यांनाच तुम्ही बोलवताय, जनतेच्या प्रतिनिधींना नाही बोलवत. मोठमोठ्या कंपन्यांच्या प्रतिनिधींना बोलवून महाराष्ट्राचा रोडमॅप ठरवायला लागलाय तुम्ही. खाजगी कंपन्यांमध्ये आरक्षण चालू करा म्हणावं. खाजगी कंपन्यांमध्ये आरक्षण जर दिलं तर कोणच वाद करायचे कारण नाही. तुम्ही सरकारी सरकारी जागामध्ये आरक्षणाची संख्या कमी करून खाजगी कंपन्यांना वाव द्यायला लागलाय. खाजगी कंपन्यांमध्ये जास्त कुठल्या नागरिकापैकी कुठला भाग जास्तीत जास्त खाजगी कंपन्यांमध्ये मोठ्या महत्वाच्या अधिकाऱ्याच्या पदावर बसल्या त्याची माहिती जनतेला द्या. जातनिहाय जनगणना केली असती तर ही माहिती बाहेर पडली असती सगळी, पण ही तुम्ही द्यायला तयार नाहीये. खाजगी कंपन्यांमध्ये आरक्षण तर केलंच पाहिजे, पण खाजगी कंपन्यांमध्ये पण प्रोहिबिशन केलं पाहिजे. आम्हाला पाहायचं आहे. त्याच्यात टाटा कंपन्या सांगता अठरा अठरा ग्रुप आहेत टाटा कंपन्यांचे किंवा टाटा ग्रुपच्या अठरा कंपन्या आहेत, त्यामध्ये वरिष्ठ स्तरावर कुठल्या जातीचे लोक बसलेत हे आम्हाला पाहायचं आहे. तुम्ही देशासमोर माहिती घोषित करा. अहो हजारो करोडच्या गुंतवणुकी तुम्ही परदेशातल्या लोकांनी इकडे आणल्या म्हणून तुम्ही सांगताय आणि ह्या महाराष्ट्राच्या भूमीच्या हजारो एकरच्या जमिनी त्यांना देताय, सवलती देताय, सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्या तुम्ही गुंतवणूक आणताय का, तर गुंतवणूक महाराष्ट्रातल्या लोकांची किती आहे? महाराष्ट्राच्या लोकांच्या एक कोल्हापूर जिल्ह्यातल्या एक पाचशे लोकांना तुम्ही बाबा एकत्र होऊन ग्रुप करा, तुम्हाला आम्ही जागा देतो आणि एवढा फंड देतो, टेक्नॉलॉजी देतो, बाहेरनं टेक आपल्याकडे नसेल टेक्नॉलॉजी तर बाहेरनं देतो, असं तुम्ही कधीच सांगत नाहीये. बाहेरच्या लोकांना सवलती द्यायच्या, गुंतवणुकी आणायच्या, महाराष्ट्राचा विजय आहे का पराजय आहे? या नागरिकांचा पैसा बाहेर जाणार का बाहेरचा पैसा आत आणणार याचा विचार करा. महाराष्ट्रातल्या नागरिकांना हजार जणांचा ग्रुप करून, पाच पाच हजार जणांचा ग्रुप करून त्यांना सवलती देऊन, जागा देऊन त्यांना टोयोटोची गुंतवणूक आमच्या इकडं झाली म्हणून सांगायला लागलाय तुम्ही. तुम्ही याचा विचार करा, कुठली गुंतवणूक आणताय तुम्ही? पुढारीच्या कॉन्क्लेव्ह मध्ये आपण सांगता की मी फक्त गव्हर्नन्सचं काम बघतो.
आणि मी माझ्या वैयक्तिकसाठी साखर कारखाने काढत नाही, सूत गिरण्या काढत नाही किंवा शाळा काढत नाही, कॉलेज काढत नाही, सूत संपत्तीच्या वैयक्तिक संपत्ती निर्माण करत नाही म्हणून तुम्ही सांगताय. म्हणजे ज्या लोकांनी आजपर्यंत आपल्या आयुष्याचे आयुष्य सहकारी संस्थेमध्ये घालून जे सहकारी संस्थांचा विकास झाला, विकास केला, लोकांना रोजगार दिला, त्यांनी काय वैयक्तिक संपत्ती गोळा केली काय? सहकारी संस्थेमध्येच हे सगळे जे तुम्ही म्हणताय की ते मराठ्यांमधले काही लोक मोठमोठ्या सहकारी संस्था ताब्यात आहेत आणि त्यांनाच तुम्ही परत आणि विचारताय तुमच्या शाळा कॉलेजमध्ये सर्वसामान्य माणसांना का तुम्ही प्रवेश देत नाही? त्यांनी त्यांच्या खर्चातनं जर ह्या सहकारी संस्था चालवायच्या असतील, महाराष्ट्राची काही त्यांना मदत मिळत नसेल आणि तुम्ही म्हणता की मी गव्हर्नन्स करतोय आणि मी वैयक्तिक प्रॉपर्टी करत नाही, तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना बदनाम करताय. आणि त्या तुमच्या सहकार्यापैकी मला सांगा, त्या ज्या सहकारी संस्था निर्माण केल्या, हे मोठमोठे महाराष्ट्रातले ग्रामीण जीवनाचा स्तर वरिष्ठ स्तराला नेला, त्यावर कंट्रोल केल्यावर तुम्ही असं त्यांना म्हणू शकताय का की तुम्ही त्यातनं खाजगी प्रॉपर्टी बनवायला तुम्ही आला तर माझा त्याला विरोध राहील? अहो तुम्ही आहे ना सरकारमध्ये, तुम्ही त्यांना खाजगी प्रॉपर्टी बनवू दिली नाही नसलीच पाहिजे सरकारातनं, किंवा त्या लोकांच्यावर नियंत्रण करून बनवलेली खाजगी प्रॉपर्टी परत मागे मिळवून घेतली पाहिजे. बऱ्याच लोकांच्याकडून आम्ही ऐकलंय, नुसते गव्हर्नन्स करणारे बरेच लोक जे आहेत ते बाहेरच्या देशात आपला पैसा साठवतात आणि इथं दाखवतात की आमच्याकडे काही नाहीये. नुसतंच गव्हर्नन्स तुम्ही करत असाल तर समृद्धी महामार्गावर पडलेल्या मोठमोठ्या भेगा, पडणारी पुलं, कोसळणारे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे आराध्य माणसांचे पुतळे, ज्या भ्रष्टाचार झालाय तो कोण? तुम्हीच फक्त गव्हर्नन्ससाठी जबाबदार आहात त्याला. सहकारी संस्था चालवणारे, साखर कारखाने काढणारे, सूतगिरण काढणारे, शिक्षण संस्था काढून सुविधा बनवणारे, या सर्वांच्याकडे त्यांनी केवळ गव्हर्नन्सचं काम केलं नाही म्हणून तुम्ही तुमच्यातला आणि त्यांच्यातला फरक तुम्ही सांगायला की तुम्ही फक्त गव्हर्नन्सचं काम करता, हे बाकी सगळ्यांनी सत्ता असताना, सत्तेत असताना ह्या गोष्टीची निर्मिती केली म्हणून सांगताय. मग ह्या सहकारी संस्थेच्या डायरेक्टर बोर्डाला, सहकारी संस्थेच्या चेअरमनला त्यांनी जर त्यातलं त्या सहकारी संस्थेतलं आपल्या खाजगी प्रॉपर्टी वाढवायसाठी जर काय वापरू नये असं वाटत असेल, सहकारी सहकारी संस्थेचा पैसा संपत्ती वापरू नये असं वाट वाटत असेल तर आत्ताच नुकतं तुम्ही या अडचणीत आलेल्या सहकारी संस्थांना काही लोन दिलंय, तर त्या लोन मध्ये तुम्ही अटी घातल्यात की शेतकऱ्यांच्या पेक्षा पैसा आधी कुणाला द्यावा, तर ते बँकांनी कर्ज देणाऱ्यांना द्यावा, देणकऱ्यांना द्यावा आणि सगळ्यात शेवटी पैसा शेतकऱ्यांना सगळ्यात शेवटी द्यावा. या सहकारी संस्था चांगल्या चालवायच्या असतील तर आपण त्या सहकारी संस्था चालवणाऱ्या लोकांच्या लोकांच्या भ्रष्टाचारावर नियंत्रण ठेवून त्या चालवणाऱ्या लोकांचं अर्थार्जन व्हायसाठी त्यांना मानधन द्यायला पाहिजे. मानधन न देता त्या डायरेक्टर आताच्या तुमच्या जे लोन मंजूर केलं त्यात तुम्ही सांगताय की त्या डायरेक्टर बोर्डाला काही मानधन द्यायचं नाही, मग त्यांनी आयुष्यभर त्यांचा वेळ घालवायचा, फुकट संस्था चालवायच्या, पण निदान त्यांना मानधन तरी मोठं घोषित करा. सहकारी संस्थेच्या डायरेक्टरला, साखर कारखान्याच्या डायरेक्टरला पाच लाख रुपयाचं मानधन ठेवा. अठरा वीस डायरेक्टर असतील तर सगळे मिळून त्याची जर आर्थिक स्थिती चांगली झाली तर त्या सहकारी संस्थेच्या पैशात ते संपत्तीत ते रस दाखवणार नाहीत, त्यातलं आपल्याला मिळावं अशी अपेक्षा करणार नाहीत. त्या लोकांना चांगलं मानधन द्या असं तुम्ही म्हणायला पाहिजे. केजरीवाल सरकारनं हेच केलं होतं, त्यांच्या मंत्र्यांना त्यांनी मानधन चांगलं देऊन मंत्र्यांनी भ्रष्टाचार कमी करावा यासाठी धोरण ऐकलं आखलं होतं. पण तुम्ही इकडं सांगताय की सह्याचे कार फक्त व्हायचं काय सहकारी संस्थांच्या डायरेक्टरांनी? त्या सहकारी संस्थेच्या डायरेक्टरला योग्य मान मानधन देऊन त्यांच्याकडे तंत्रज्ञ देऊन एकट्या कोणी घराण्यानं सहकारी संस्था चालवावी ही जी आता चाललेली पद्धत तुम्ही बंद केली पाहिजे. सहकारी संस्थेच्या कारभारात भ्रष्टाचार मुक्त व्हावा, सगळ्या डायरेक्टरांनी भाग घ्यावा आणि एकट्यानं कोणी घराणेशाहीतला कारखाना तसं चालवू नये अशी अपेक्षा तुम्ही ठेवली पाहिजे. सहकारी संस्थांची, साखर कारखान्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत झाली म्हणून तुम्ही त्यांना मार्जिन लोन पुरवायला लागलाय सरकारमार्फत. ते लोन पुरवण्यापेक्षा अंबानी अदानींच्या खाजगी कारखान्या, खाजगी संस्थांचं, कंपन्यांचं लोन तुम्ही माफ करताय, सहकारी संस्थेचं सगळं लोन माफ करा आणि ज्या लोकांच्यामुळे ही सहकारी संस्था कर्जात गेल्या त्या डायरेक्टर बॉडीला काढून तिथं शासनाचा प्रशासक ठेवा आणि कारभार सगळा शासनामार्फतच सहकारी संस्थेचा होऊ दे काही कालावधीपुरता, आणि मग पुन्हा कर्ज कर्जातून मुक्त झाल्यानंतर सहकारी संस्था काही काळ चांगला रुटीन आल्यावर, रुटीन मध्ये आल्यानंतर त्यांना तुम्ही सहकारी पद्धतीने चालवायसाठी डायरेक्टर बोर्ड.